दुधगंगा वेदगंगा नदीकाठावरील गावांना धोक्याची घंटा, चाळीस हजार क्युसेस पाण्याचा दूधगंगेत विसर्ग. गेल्या आठ दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दुधगंगा वेदगंगा नदीकाठावरील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं असून पुराच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होत आहे. काळंबावाडी धरणात बुधवारी पंचवीस हजार क्युसेस पाणी व पावसाचं पाणी असे चाळीस हजार क्युसेस पाण्याचा दूधगंगेत विसर्ग गुरुवारी झाला. त्यामुळे गुरुवारी सायंकाळी सात वाजता दोन फुटावर पाणी पातळी वाढली आहे. पावसाचा जोर आणि पाण्याचा विसर्ग वाढला तर गंभीर पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना धोक्याची घंटा देण्यात आली आहे. सध्या पुराच्या पाण्यात बारवाड, मांगूर, कुन्नूर, कारदगा, शिरदवाड, जनवाड, बेडकिहाळ, सदलगा येथील नदीकाठावरील ऊस व खरीप पिकांमध्ये पाणी शिरलं आहे. नदीच्या पाणी पातळीत दिवसेंदिवस वाढ होत आहे. कारदगा येथे दूधगंगा नदीत चाळीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग झाल्याने पाण्याने धोक्याची पातळी गाठली. गुरुवारी पंधरा हजार पाचशे क्युसेस पाणी काळंबावाडी धरणातून सोडलं आहे. पाणलोट क्षेत्रात संततधारमुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. पन्नास हजार क्युसेस पाणी आलं तर पूर परिस्थिती निर्माण होणार असल्याचे पाटबंधारे विभागाचे प्रमुख आप्पासो पुजारी यांनी सांगितलं. हजारपर्यंत पाण्याचा विसर्ग वाढला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कारदगा येथील नदीकाठावरील पटेल वस्तीत पाणी शिरल्याने तेथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना महसूल विभागाने सतर्कतेचा इशारा दिला. आतापर्यंत दूधगंगा व वेदगंगा नदीकाठावर कोणतीच जीवितहानी झाली नाही. कारदगा येथील मंदिरे पाण्यात. दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने दूधगंगा नदीला महापूर आल्याने मंगळवारी दिनांक एकोणीस रोजी कारदगा गावचे ग्रामदैवत बंगाली मंदिराला दूधगंगा नदीच्या महापुराचा तिसऱ्यांदा वेढा बसला आहे. तळकोकणात सुरू असलेला मुसळधार पाऊस व पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग कायम असल्याने पाणी पातळीत खूप मोठी वाढ झाली असल्याने मंगळवारी सायंकाळनंतर दूधगंगा नदीचं पाणी ग्रामदैवत बंगाली मंदिराला वेढलं आहे. तसेच गणपती, दत्त मंदिर, संत गाडगे महाराज मंदिर, यल्लमा मंदिरात पाणी आलं आहे. पशुवैद्यकीय दवाखाना परिसरात पाणी आल्याने जनावरांना सेवा देण्यास डॉक्टरांना अडचण निर्माण झाली आहे. जंगली महाराज विद्यालयात पाणी शिरल्याने शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. पुराच्या पाण्यात वाढ होत असल्याने दवाखान्यातील औषधे व इतर साहित्य माळ भागात हलवली आहेत. प्रतिवर्षी पशु दवाखाना अधिकारी व जनावरधारकांना या पुराच्या पाण्याचा सामना करावा लागतो. त्यामुळे कायमस्वरूपी माळ भागावर दवाखाना स्थलांतर करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच दडीमाळाकडे जाणारा रस्ता बंद झाला आहे. कारदगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.